श्री स्वामी समर्थ. मी Mahesh Kale माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. तर 15 नोव्हेंबर म्हणजे बघा 15 डिसेंबर वार आहे रविवार. ह्या दिवशी बघा दत्त जयंती आपल्या सगळ्या स्वामी भक्ताच्या अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. बघा, असं म्हणायला हरकत नाही की दिवाळीपेक्षाही हे दत्त जयंती, स्वामीची पुण्यतिथी, स्वामीचा प्रगट दिन हे खूप महत्त्वाचं असतं आपल्यासाठी. आता मार्गशीर्ष महिना म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं ती दत्त जयंती, जी येत्या 15 डिसेंबरला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या दत्त जयंतीनिमित्त आपल्याला 21 दिवसांची स्वामी सेवा करायची आहे. ती कधी सुरुवात करायची, कशी करायची या संदर्भातील माहिती आज आपण बघणार आहोत. कृपया करून व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे बघा तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 15 डिसेंबरला दत्त जयंती आहे. दत्त जयंतीनिमित्त अर्थात आपण सगळेजण गुरुचरित्र पारायणाला बसणार आहोत. तर आता काही ना काही अडचणीमुळे आपल्याला पारायण करणं नाही शक्य होत, किंवा अगदी लहान बाळ आहे, प्रेग्नन्सी आहे, घरात काही विटाळ सुतक झाला आहे किंवा येणार आहे, त्याच्यामुळे मग आपल्याला पारायण करणे शक्य होत नाही. पण या 21 दिवसामध्ये म्हणजेच 15 नोव्हेंबर 2024 ते बघा 25 नोव्हेंबर 2024 ते बघा 15 डिसेंबर 2024 या 21 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण दरवर्षी जी महाराजांची सेवा करतो ते आपल्याला करायचे आहे. 21 दिवस ती कशी करायची ते आपण सुरुवातीला बघूया. तर सगळ्यात आधी 25 तारखेलाच सुरुवात करायची का? महिला आपल्याला जर ही सेवा करायची असेल तर अर्थात मासिक धर्मांचे 4 दिवस आपल्याला थांबायचे असतात. मग ज्यांचा जर मासिक धर्म 25 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत आहे त्यांनी 4-5 दिवस आधी सुरुवात करा, हरकत नाही. म्हणजे कसं बघा की आपलं दत्त जयंतीपर्यंत ते पारायण होऊन जाईल. संपूर्ण जो काही 21 दिवसाचा आपण स्वामी सेवेची जी काही सुरुवात करणार आहोत त्याची सांगता आपल्याला दत्त जयंतीपर्यंत करायची आहे. बघा, हेच हेतू आहे आपला. म्हणून आता आज किती तारीख आहे बघा, तर आज बघा जी तारीख आहे ते तुम्ही आज सोमवार आहे बघा, किंवा या गुरुवारी जरी तुम्ही मासिक सुरुवात केली म्हणजे ज्याचा मासिक धर्म जर आता चालू आहे किंवा 25च्या आधी येऊन जाणार आहे तर त्यांनी 25ला सुरुवात करावी. ज्याचं जर 25 नंतर येणार असेल तर त्यांनी आधी सुरुवात करावी. हे क्लिअर झालं. आता सेवा काय करायची, ती कशी करायची, ते कोणी करायची ते आपण बघूया. सगळं माहिती आहे तरी पण काही जणांना अडचणी असतात आणि ते त्यांचं निरसन करणेसुद्धा आपलं काम असतं. बघा, सगळ्यात आधी सेवा कुठली करायची? सेवा आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे.
बघा रोज 21 अध्याय पठण करायचे, म्हणजेच आपलं 21 पारायण होईल. बघा रोज 21 अध्याय हे ज्या स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्याय सगळ्यांना माहिती आहे, तर याचं रोज आपल्याला एक पारायण करायचं आहे. आता एक पारायण करायचं म्हणजे संपूर्ण अध्याय पठण करायचं. आता एका बैठकीत करावं बघा का सगळ्यात आधी ज्याचे लहान बाळ आहे, ज्यांच्या घरात अडचण आहे किंवा प्रेग्नन्सी आहे त्यांनी खुशाल खुर्चीवर बसून पारायण करावं. बघा ज्यांचे लहान बाळ आहे त्यांनी अगदी 2 टप्प्यात केलं तरी चालेल. खरं तर एका बैठकीतच पारायण करावं. आणि आता बऱ्यापैकी सगळ्यांच्या स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ पाठ झाला आहे. मग तुम्ही बघा एका बैठकीत तर तुम्ही एका बैठकीत पारायण करू शकत नाही, शक्य होत तर तुम्ही बघा दोनदा केलं तरी चालेल. स्वामी सेवा फक्त 12 ते 12:30च्या दरम्यान करायची नाही बघा, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो. राहू काळात बघा करू शकता, अगदी रात्री 12सुद्धा स्वामी सेवा करू शकता. स्वामी सेवा फक्त 12 ते 12:30 दुपारी मध्ये बघा करायची नाही, सकाळी करा तुम्ही, म्हणजे 8ला करा, 9ला करा, बघा 10ला करा, अगदी 24 तासापैकी कधी तुम्ही सेवा करू शकता. हे क्लिअर झालं बघा. आता स्वामी चरित्र सारामृत 21 पारायण करू का 22 नाही चालणार करा, किंवा 11 नाही चालणार का, हे तुम्ही करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्हाला 11 पारायण करा, तुम्ही 7 पारायण करा. 7 पारायण कशी करायची, रोज तुम्ही 7-7 अध्याय जरी वाचली ना, महिलांनी 7 अध्याय 1 ते 7, 1 ते 7 बघा 7 क्रमशः मग बघा तुम्ही 3 दिवसात एक पारायण होईल. मग या पद्धतीने तुमचे 21 दिवसामध्ये 7 पारायण होऊन जातील. आता स्वामी चरित्र सारामृत फक्त ज्यांना पठण करायचं आहे त्यांनी 21 पारायण तुमचे होऊन जातील. ज्यांना बघा 11 माळी बघा ज्यांना 11 माळी पठण करायचं आहे त्यांनी सुद्धा दररोज बघा 11 माळी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या सुरात 11 माळी जप करू शकता. मग तुम्ही हे 21 दिवस अखंड महाराजांचं नामस्मरण 11 माळी तुम्ही जप करू शकता. त्याचबरोबर बघा तुम्हाला 21 दिवस अखंड श्री स्वामी समर्थ मंत्राचा तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. त्याचबरोबर ज्यांना हे करणं शक्य नाही त्यांनी काय करायचं तर अर्थात त्यांनी तारक मंत्र रोज 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. अर्थात तुम्ही पाणी घ्या, त्या पाण्यावर हात ठेवून तुम्ही तारक मंत्राचं पठण करू शकता. ते पाणी तुम्ही घरातल्यांना तीर्थ म्हणून सगळ्यांना देऊ शकता. अशीसुद्धा तुम्ही सेवा करू शकता. ज्यांना या तिन्ही सेवा करणं शक्य होईल त्यांनी या तिन्ही सेवा करा. ज्यांना या 2 सेवा मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृत असो किंवा आपला 11 माळी जप असो हे करू शकता. ज्यांना स्वामी समर्थ सारामृत पठण करणे शक्य होत नाही मग त्यांनी 7-7 अध्यायाचे पठण करू शकता किंवा नित्यसेवेसारखं 3-3 अध्याय पठण तुम्ही पारायण करू शकता. थोडक्यात काय बघा तुम्हाला ज्या सेवा करणं शक्य होईल, संसारिक अडचणी बघा साधून, संसारिक सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून तुम्हाला जेवढं जमल तेवढं तुम्हाला सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची ते तुम्हाला कळलं. नियम अटी बघा, 21 दिवस स्वामी चरित्र सारामृताच्या सेवेला. खरं तर स्वामी चरित्र सारामृताच्या सेवेला कुठलंही बघा तुम्हाला ब्रह्मचर्य पालन करण्याची गरज नाही. तुमची संकल्पयुक्त जरी सेवा असली की आहे बघा माझा काही संकल्प आहे तर तुम्हाला ब्रह्मचर्य पालन करायची गरज नाही. केली तरी तुमची इच्छा नाही बघा, केली तरी तुमची इच्छा. दुसरं बघा, मांसाहार कडकडीत वर्ज्य. बघा वर्ज्य आता परण म्हणजे काय बघा, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. अगदी आता समजा आता मार्गशीर्ष महिना आहे ताई, बघा लग्नाला जाणार आहोत तर लग्नाचं जेवण करायचं, किंवा आम्ही माहेरी जाणार आहोत तर माहेरसुद्धा आपलंच आहे तरी त्या पारायण होत नाही. आता गुरुमाऊलींनीसुद्धा सांगितलं आहे की माहेरचेही पारायण होत नाही. जर असं असेल तर तुम्ही माहेरी जेवण करू शकता, प्रवास हरकत नाही. तुम्ही पारायण केल्यावर प्रवास करू शकता किंवा प्रवासाला जाऊन आल्यावर तुम्ही पारायण करू शकता, हरकत नाही. थोडक्यात काय बघा, पारायण वर्ज्य आहे कारण अन्नातून बरेच दोष आपल्याला लागत असतात आणि मग आपल्याला आपल्या सेवेचे पण फळ मिळत नाही, म्हणून पारायण वर्ज्य करावे. आता ज्या मुली मेसमध्ये खातात, ज्या बाहेरचं खातात बघा, खाण्यासाठी आधी 3 वेळा गायत्री मंत्राचे पठण करावं आणि मग ते पारायण तुम्ही खाऊ शकता. आता बघा, कांदा लसूण हे वर्ज्य करा, तर हे गुरुचरित्राचं पारायण नाही, हे स्वामी चरित्राचं सारामृताचं पारायण आहे. कांदा लसूण वर्ज्य नाही केला तरी चालेल, फक्त मांसाहार वर्ज्य आहे. बाकी बघा कांदा लसूण तिखट सगळं सगळं बघा तुम्ही खाऊ शकता, बिस्किट खाऊ शकता, खारी खाऊ शकता, बघा तुम्ही खाऊ शकता. इथे फक्त बघा मांसाहार हे वर्ज्य आहे. स्वामी सेवा खूप सोपी आहे, त्याला कुठलेही जास्त नियम अटी नाही. बघा तुम्ही बघा जवळपास बघा केंद्र मठ मंदिर असेल तर महाराजांना साखर घाला, नारळ खडी साखर घेऊन जायचं महाराजांना विनंती करण्यासाठी. महाराजांना म्हणायचं, करता करविता महाराज आपण, कोणी नाही, आपण फक्त निमित्त मात्र असो तुम्ही काय. आणि बघा महाराजांना प्रार्थना करायची की महाराज माझ्या ह्या अडचणीसाठी मी तुमची सेवा करत आहोत, तुमची अडचण काय आहे ते. आणि खरं तर महाराजांना तुम्ही कितीही जीवाचा आटापिटा करा, मला हे पाहिजे मला ते पाहिजे, तुमच्यासाठी जे बघा जे योग्य आहे ते तुम्हाला परमेश्वर देणारच. मला तरी असं वाटतं की बघा संसारिक अडचणी प्रत्येकाच्या असतात आणि अर्थात आपण संसारिक माणूस आहोत. बघा मी तुम्हाला कितीही नाही म्हटलं की तुम्ही काही मागत ना सेवा करू दे, तुम्ही काही मागत जा सेवा करा, तरी 90% बघा बायकांची इच्छा असते आणि ते अर्थात आपण संसारिक आहोत. पण खरं सांगतो बघा, फक्त महाराजांची सेवा करा. नारळ खडी साखर घेऊन गेल्यावर महाराजांना तीच प्रार्थना करा की तुम्ही माझ्याकडून सेवा करून घ्या. आणि खरं सांगतो बघा, जेव्हा आपण महाराजाकडे एखादी गोष्ट मागतो, महाराज खूप परीक्षा बघतात, ते देवावर सोडून द्या, तुमचं काम आहे त्यांची सेवा करणं. आणि आपली काही बघा लिस्ट नाही, बऱ्याच अशा काही बघा लोकांना वाटतं बघा देवाकडून मागायचे आहेत, मग आम्ही बघा 4-5 गोष्टी मागू शकतो. तुम्ही काही न मागता 21 दिवस फक्त निस्वार्थीप्रमाणे महाराजांची सेवा करा, काहीही न मागता बरं का. आता ते मागायचं ना मागायचं ते तुमचा प्रश्न आहे, पण बघा माझं काम आहे तुम्हाला सांगणं, काहीच न मागता जे काही दिलं आहे त्यासाठी बघा त्याच्यासाठी धन्यवाद म्हणून ती एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी फक्त 21 दिवस बघा महाराजांची सेवा करा. बघा मी नेहमी सांगत असतो की बघा येत्या 2025पर्यंत महाराजांकडे काहीही मागायची वेळ येणार नाही. खूप बघा तुम्हाला भरपूर आता तुम्हाला महाराज करोडो रुपये देतील आणि बघा बंगला, गाडी, घोडे देईल मला बघा असं अजिबात म्हणायचं नाही. पण हो, तुम्हाला खूप खूप बघा सुख मिळेल, खूप मनशांती मिळेल. आणि अध्यात्मात बघा आल्यावर त्याचीच बघा जास्त गरज असते की भलेही तुमच्याकडे अडचणी आहे. बघा आपण नेहमी केंद्रात बघा मंदिरात जातो तेव्हा नेहमी आपण म्हणत असतो की आपलं म्हणत असतो की आज महाराजाकडे मी हे मागणार आहे आणि ते मागणार आहे. पण जसा महाराजांचा चेहरा डोळ्यासमोर येतो बघा सगळं आपण विसरून जातो. काय मागायचा हाच मोठा प्रश्न पडतो आणि सगळ्यांच्या बाबतीत बघा असंच घडत असतं. म्हणून काही न बघता निस्वार्थीप्रमाणे महाराजांची 21 दिवस तुम्ही सेवा करा. बघा आयुष्यात खरंच महाराजांकडे काहीच मागायची गरज पडत नाही. बघा नेहमी म्हणत असतं बघा महाराजांचं बघा माझं फार वेगळं नातं आहे, जिथे मी महाराजांकडे कधी काही मागत नाही आणि महाराज मला कधी कमी पडू देत नाहीत. आणि हे सगळं स्वामी समर्थ भक्तांच्या बाबतीत तेच घडतं की महाराजांकडे काही न मागता करा आणि खरंच महाराजांकडे तुमच्याकडे काहीच मागायची वेळ येऊ देणार नाही. आणि बघा ह्या दत्त जयंतीचा उत्साह इतका सुंदर आहे. आपण सगळेजण बघा योग करणार आहोत. आपण बघा सगळेजण अखंड नाम बघा जप करणार आहोत, पारायण करणार आहोत. दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत. बघा केंद्रामध्ये सप्ताह सुरू होणार आहे. किती थंडी बघा, किती जीवाची हाल होऊन आपण सेवा एकदम मनोभावे करत असतो आणि त्यांचं फळ दत्त महाराज स्वामी महाराज आपल्याला भरभरून देत असतात. तर आज बघा आजच्यासाठी फक्त हे सांगायचं आहे, ही सेवा महिलांनी अगदी आता तुम्ही म्हणाल बघा लहान बाळ आहे, बघा तुमच्या अडचणीवर मी उत्तर दिलं आहे. बऱ्याच वेळा बघा बघा आमच्या बघा 2 गुरुवार येतील, मग काय करायचं असं जर असेल तर तुम्हाला त्या 2 गुरुवारी दोनदा पारायण करावे लागेल. मग काय करायचं तर बघा तुम्हाला असं वाटतं की नाही बघा माझ्याकडून एवढं 2 कारण करा गुरुवारी शक्य होणार नाही, मग काय करा तुम्ही 2 दिवस आधी सुरुवात करा. म्हणजे जर आता समजा मी 25ला सांगितलं तर धर्म मासिक धर्म 20ला असेल तर 1-2 दिवस त्यांना गॅप पडू शकतो. लग्नाच्या काळात जर तुम्ही 21 दिवस तुम्ही जर ती सेवा केली, जर लग्न आहे जवळच लग्न आहे, जर तुम्हाला जाणं झालं तर एक दिवस ती सेवा थांबवून घ्या. जर त्यांच्याकडे बघा 21 ती सेवा तुम्ही करा, 21 दिवस थांबून म्हणजेच बघा आधी लग्न होईल, दिवस जरी स्किप झाला तरी बघा काही हरकत नाही. बघा नारळखडी साखर ठेवून आले, घरी आल्यावर आपल्याला हातात पाणी आणि हळद कुंकू अर्पण करायचं आहे. फुल ठेवा महाराजाकडे, संकल्प करा. संकल्प काय बघा तुमचं नाव गोत्र बोलायचं की महाराज माझ्याकडून मी जे ही सेवा करत आहे ते तुम्ही निस्वार्थीपणे करून घ्या, अशी तुम्ही तुम्हाला महाराजाकडे साखळ घालायचं आहे. साखळ घातल्यावर बघा फक्त अखंड हा शब्द नाही वापरायचा, म्हणजे काय होईल ना बघा जेव्हा तुम्ही अखंड शब्द वापरता तेव्हा मग तुम्हाला बांधील असतं की तुम्हाला एक दिवस पण स्किप नाही करता फक्त महाराज तुम्ही माझ्याकडून सेवा करून घ्या असंच करा आणि काही न मागता सेवा करा, एवढं मी तुम्हाला सांगतो.
बघा, 21 दिवस या सेवा करणं नाही शक्य होत, तुम्ही गुरुचरित्राचा 14वा 18वा अध्याय पठण करू शकता. अजून ज्या दत्तसेवा आहेत त्या बघा, ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण ज्या तुम्हाला महाराजांच्या ज्या सेवा करणं शक्य होईल त्या तुम्ही करू शकता. हे 21 दिवस आहे आपल्याला हातात वर्षभर तुमच्या बघा बघा बाबतीत सेम झाले. बघा, नित्यसेवा ही आता घडत नाही. बघा, जसं दिवाळी संपली आहे तसं माहेर इकडे तिकडे जाणं, नित्यसेवा घडत नाही. पण हा आता मी बघा सेवेला काही बाया लागत असतात, दत्तसेवा करूया. बघा, आजची सेवा तुम्हाला कसं वाटली ते तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.